अचानक कलेक्टर आकाशची गाडी चहावाल्याच्या टपरीसमोर थांबली. ते पाहून चहावाला घाबरला. आकाश चहावाल्याकडे गेला आणि म्हणाला, संजय काका कुठे आहेत? चहावाला म्हणाला, कोण संजय? मी ओळखत नाही साहेब. तोच संजय जो इथे तुझ्या अगोदर चहाची टपरी चालवायचा. तो तर 4-5 वर्षापूर्वीच इथून गावी निघून गेला. तेव्हापासूनच मी इथे चहा विकत आहे. हे ऐकून आकाशच्या चेहऱ्यावरती दुःखी भाव दिसू लागले. आकाश म्हणाला, ते गावी का गेले तू काही सांगू शकतोस का? मला माहिती नाही साहेब. मी येथे जेव्हा आलो होतो तेव्हा ते खूप आजारी होते. त्यांचा शरीराचा सापळा झाला होता. ही चहाची टपरी मला विकून निघून गेले. हे ऐकून कलेक्टर आकाशचे हृदय पिळवून गेले. त्याला स्वतःवरती खूप राग येत होता. आपण इथे यायला खूप उशीर तर नाही ना केला? एवढा चांगला माणूस एवढ्या लवकर जगाला नाही.